नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे खूप साधा आणि प्रॅक्टिकल, कारण घरामधला एक महत्त्वाचा कोपरा म्हणजे किचनचा काउंटर टॉप. स्वच्छता आणि थोडंफार डेकोरेशन मिळून हा भाग सुंदर दिसतो आणि स्वयंपाकाची ऊर्जा पण वाढते. चला पाहूया काउंटर टॉप मी कसा आणि कसा आवरला आणि सजवला.
तो पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे, कारण की काय होतं, रोज आपल्याला क्लीन करणं काही पॉसिबल होत नाही आणि माझ्याकडे फक्त एक एक्झॉस्ट आहे आणि त्याने सुद्धा पूर्ण वाफ जी ती व्यवस्थित बाहेर जात नाही, त्यामुळे चिकटपणा आलेला असतो. तर हे जवळपास महिन्यातून एकदा करण्याचं काम आहे. तर माझी बाकीची आजची रोजची सगळी कामं झाली आहे. हे किचन काउंटर टॉपला क्लिनिंग करणं हे माझं आजचं एक्स्ट्राचं काम आहे, त्यामुळे माझी सगळी कामं झाली आणि त्याच्यानंतर मी आज जो आहे माझा किचन काउंटर टॉप आहे क्लीन करायला.
तर व्हिडिओ सुरू करण्याआधी माझं एक हे किचनचंच पार्सल आलं होतं, जे मी मागवलं होतं मिशोवरनं. बऱ्याचदा आपण तळण करतो आणि ते तेल जे आहे कुठे ठेवायचं आणि ते कसं फिल्टर करायचं हा फार मोठा प्रश्न असतो. तर मला ही अतिशय उपयोगाची वस्तू वाटली म्हणून ती मी मागवली आहे. तर असा एक छान छोटासा जार येतो, त्याच्याखाली प्लेट पण येते, त्यामध्ये एक स्ट्रेनर येतं आणि यामध्ये आपण तेल टाकून आपलं जे आहे ते साठवू शकतो. तर रोज आपल्याला हे सगळं डिटेलमध्ये क्लीन करता येत नाही. आपल्याला 5-10 मिनटं मिळतात, त्यामध्ये आपण ओटा फक्त पुसून वगैरे घेतो किंवा वस्तू काही पुसून घेतो, पण थोडंसं थरली क्लीन करायचं म्हटलं की वेळच लागतो. तर सगळ्यात आधी जो किचन असतो आपला तो पूर्ण ओटा जो आहे तो क्लीन करायचा. म्हणजे माझं कुठलं पण क्लिनिंग करायचं असलं ना, त्याची मेथड ही सगळ्यांची सेम आहे. जी पण आपल्याला प्लेस क्लीन करायची असते तिथल्या सगळ्या वस्तू आधी बाजूला काढायच्या आणि त्यानंतरच आपण पुढची जी क्लिनिंग आहे ती स्टार्ट करायची. तर त्याचप्रमाणे मी सगळ्या ज्या वस्तू होत्या त्या एका टेबलवर काढून घेतल्या आणि काही बॉटल्स, तेलाच्या बॉटल्स वगैरे आहेत आणि रॅक आहे छोटी, ते सगळं धुवायला टाकलं. आता किचनमधली कामं करायची म्हणजे तेलकट असतं, तुपकट असतं, तर त्यासाठी थोडंसं गरम पाणी करते आणि त्या गरम पाण्यामध्ये सगळं जे आहे ते क्लीन करून घेईल आणि व्यवस्थित जे नॅपकिन वगैरे जे आहे मला लागतील ते सगळे काढून घेतले, क्लीनर्स काढून घेतले.
आणि क्लीन करण्याच्या आधी आपण डायरेक्ट ओल्या कपड्यांनी न पुसता कोरडा जे असतो ना मॉप, त्यांनी पूर्ण व्यवस्थित थोडंसं क्लीन करून घ्यायचं, तर जेणेकरून जी वरवरची धूळ वगैरे असते ना ती थोडी निघून जाते आणि स्वच्छ करायला थोडं सोपं जातं. मला क्लीनर्स वगैरेपेक्षा आपलं डिश सोप आहे ना त्याच्यासोबतच क्लीन करायला आवडतं. तर छान तारेची घासणी घ्यायची आणि जे आपलं लिक्विड असतं भांडे घासण्याचं ते घ्यायचं, गरम पाणी टाकायचं आणि सरळ सगळं जिकडे तेलकट तुपकट काही वाटत असेल घासायला घ्यायचं आणि खूप स्वच्छ आणि व्यवस्थित निघतं आणि खूप इझिली होऊन जातं. तर अशा प्रकारे वरची टाईल्स वगैरे साईडचं ते सगळं मी आधी घासून घेतलं आणि नंतर गरम पाण्याने ते सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं, जेणेकरून त्याच्यावर जो पण तुपकटपणा तेलकटपणा आहे तो राहणार नाही. तर अशा प्रकारे किचनच्या भिंती आणि किचन काउंटर टॉप जो आहे तो व्यवस्थित घासून आणि मी तो क्लीन करून घेत आहे. तुम्ही तुमचा किचन काउंटर टॉप कशा पद्धतीने क्लीन करता तो मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जिथे जास्त चिवट डाग असतात तिथे आपण थोडंसं लिक्विड सोप आणि पाणी आहे ना ते आधीच टाकून ठेवायचं, मुरू द्यायचं. जसं मी गॅसवर वगैरे आहे ते आधीच टाकून ठेवलेलं होतं आणि त्यामुळे काय झालं की त्याच्यावर जे पण डाग वगैरे होते ना ते नंतर इझिली निघून जातात. त्यामुळे जिथे पण चिकटावा हा थोडासा जास्त आपल्याला वाटतो त्या ठिकाणी आपण लिक्विड जे आहे ते आधीच टाकून ठेवायचं, नंतर आपल्याला घासताना इझी जातं. तर अशा प्रकारे माझा पूर्ण किचन काउंटर टॉप जो आहे तो क्लीन झालेला आहे. ज्यावरच्या ह्या भिंती होत्या त्यावर स्प्रे मारून घेतला, ज्याने की मुंग्या वगैरे येणार नाही. तर तो स्प्रे मारून व्यवस्थित पुसून घेतलं आहे आणि कोरड्या कपड्याने. ही अतिशय महत्त्वाची टीप असते, नाहीतर पाण्याचे डाग वगैरे आहे ते तसेच किचन ओट्यावर राहून जातात. त्यामुळे ज्यावेळेस पण आपण किचन ओटा किंवा सगळं काही धुतो त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसायला विसरायचं नाही.
त्यानंतर किचनमधले जे पण तेलकट तुपकट झालेली भांडी होती ती सगळी मी घासून घेतली. जसं स्पूनचं स्टँड आहे, रॅक आहे स्पायसेसची, जिथे मी तुपाचं वगैरे सगळं साखर वगैरे ठेवतं ते आहे, आणि थोडेसे फ्लावर आहे. हे सगळं काही जे आहे ते व्यवस्थित धुवून घेतलं साबणाने, कारण की त्यावरसुद्धा आपण फोडणी वगैरे देतो तर थोडासा तेलकट चिकटपणा हा येऊनच जातो. तेलाच्या बॉटलसुद्धा व्यवस्थित छान थरली धुवून घेतल्या. आणि हे जे सगळी कामं आहे त्याचं एक रुटीन असतं, कधी करायचं काय करायचं असतं. तर अशा प्रकारे आपलं किचन ओटा पण क्लीन झाला आहे आणि सगळी भांडी पण झाली आहे किचनमधली जी पण माझी होती ती. तर आता आपण ते ऑर्गनाईज करून घेऊयात. आता या रॅकमध्ये मी हे काही स्पायसेस ठेवले आहे जी मला डे टू डे लाईफमध्ये भाजीमध्ये यूज करण्यासाठी लागतात, काही रेसिपीज बनवते त्यामध्ये हे खडे मसाले लागतात, ते मी इथे ठेवलेले आहेत. आणि काही पावडर वगैरे जे आहेत, जिरा पावडर वगैरे, ते मी तिथे ठेवलेले आहे. हाताशी असलं की वस्तू जरा बऱ्या पडतात. आणि मसाल्याचा डब्बासुद्धा घासून घेतला होता, त्या मसाले भरून ठेवले आहेत. स्पून स्टँडमध्ये स्पून्स ठेवून घेतले आहे. तेलाच्या बॉटल भरून घेतल्या आहेत. दोन वेगवेगळ्या प्रकारची तेलं आहेत, एक तळण्यासाठीचा आहे आणि एक भाजीसाठीचा आहे. आणि जे मी मागवला होता तो ऑइलचा कंटेनर तो तिथे साईडला ठेवला आहे. तर माझ्याकडे थोडीशी क्रॉकरी होती, खूप काही जास्त क्रॉकरी नाही आहे, तर थोडी क्रॉकरी होती ती मी थोडी सजवलं आहे त्याच्याने. म्हणजे माझ्या हे काही गोष्टी कामातच येणाऱ्या आहेत त्या ठेवल्या आहेत. कप जे आहे मी थोडे चेंज केले. आणि हे थोडेसे काही स्पायसेस आहे, कॉफी आहे, ते मी रेग्युलर लागत नाही त्यामुळे ते थोडं वरती ठेवून दिले आहे. तर हा माझा इंडियन किचनचा सिम्पल असा नॉन मॉड्युलरचा किचन काउंटर टॉप आहे, जो की आज मी व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि थोडी आपली एक छोटीशी सवय असली ना की रोज एक हात आपल्या सगळे जे पण इक्विपमेंट असतात किचनमधले त्यावर हात आपण पुसून घ्यायचं, तर ते खूप खराब होत नाही. तर जसं माझं इथे रोज मी एक हात फिरवून घेते तर हे खूप काही जास्त खराब झाले नाही आहेत, मग आपल्याला डीप क्लिनिंगच्या वेळेस जड जात नाही. तर आता थोडासा छोटासा पार्ट आहे डेकोरेशनचा, तर हे मी मिशोवरनं मागवले होते. तर हे खूप सुंदर वाटत आहेत, कलरसुद्धा खूप छान आहे, त्याच्यावरचे मेसेजेससुद्धा खूप छान आहे. हे सगळं थोडंसं लावल्यामुळे किचनला एक वेगळाच लूक आला आहे. मला वाटलं नव्हतं पण त्याच्यापेक्षा खूप छान लूक आला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.